आज राष्ट्रीय विज्ञान दिन. दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये भारतातील प्रसिद्ध भौतिकशास्त्र chandrashekhar venkat raman यांनी शोध लावलेल्या रमण इफेक्टच्या शोधाला एकोणीसशे तीस साली भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यांच्याच विज्ञान आणि तंत्रज्ञानातील उल्लेखनीय योगदानाला आदरांजली देण्यासाठी हा दिवस देशभर साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त देशभर वेगवेगळे वैज्ञानिक उपक्रम, नवीन संशोधकांना प्रोत्साहन देण्यासाठी पुरस्कार वितरण यांसारखे कार्यक्रम देशभर आयोजित केले जातात. तसंच या दिवसाचं महत्त्व बघता विविध वैज्ञानिक प्रदर्शनं, विज्ञानाशी संबंधित चित्रपट महोत्सव, क्विज स्पर्धा यांचं आयोजन केलं जातं. मानवाच्या उन्नतीसाठी विज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याचा भारतानं नेहमीच प्रयत्न केला आहे. यालाच अधिकाधिक चालना मिळावी म्हणून दरवर्षी विज्ञान दिवसाची संकल्पना ठरवली जाते. दिव्यांग लोकांना आपल्या दिनक्रमात येणाऱ्या अडचणींवर मात करता यावी यासाठी विज्ञानाचा वापर अशी या वर्षीच्या विज्ञान दिवसाची संकल्पना आहे. भारताला विज्ञान क्षेत्रात प्रगत करण्यासाठी शास्त्रज्ञांनी केलेल्या प्रयत्नांना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा दिवस प्रामुख्यानं साजरा केला जातो.